C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अवकाळी आणि सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील अनेक पिकं पाण्याखाली गेलेत. विशेषतः भात, मका, सोयाबीन, भाजीपाला व ऊस या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यातील अनेक गावात शेतात पाणी साचले, काही ठिकाणी पिके सडून गेल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आर्थिक संकटात सापडलेत. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं, यावर्षी खरीपाच्या हंगामात चांगली अपेक्षा होती, पण पावसाने सगळं उद्ध्वस्त केलं, पीक पूर्णतः खराब झाले असं एका शेतकऱ्याने सांगितलं. प्रशासनाची प्रतिक्रिया, तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितलं की नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी सुरू आहे. योग्य त्या उपाययोजना तातडीने राबवण्यात येतील. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाला अहवाल पाठवण्यात येणार आहे. निष्कर्ष, हातकणंगले तालुक्यातील शेतकरी सध्या निसर्गाच्या कोपामुळे अडचणीत आलेत. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी त्यांची मागणी आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर असाच राहिल्यास परिस्थिती अधिक बिकट होण्याची भीती व्यक्त केली जाते. विनोद शिंगे, कुंभोज.